न्यू इयरला काही आहे का सिक्रेट?
तीन दिवस.
काय सुनस बिनस नाही घेऊन येशील ना न्यू इयरला?
यो तुला अख्खाच एक तलून देवाचा मंगळवारी.
कोणला मला?
हा.
बाबा बाबा हो हो, हाय हाय हाय, मम्मीचे बाबू आहे तू. हो हो, झोपा झोपा झोपा. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि खूप दिवस झाले, कमीत कमी पाच की सहा दिवस झाले तुमच्या भेटीला काय आपले ब्लॉग आले नाही. तुमच्या सगळ्यांची खरंच खूप मनापासून माफी मागते मी. तर आज बरं रविवार आहे आणि आज मुलांना पण सुट्टी आहे, मुलं पण घरी आहेत. तर आज छान असं बरं ब्लॉग बनवते मी आणि तुमच्यासोबत तो शेअर करते. आणि इतर दिवशी कसं होतं माहिती आहे का मंडळी, हे तिघे पण सकाळीच जातात कामाधंद्यासाठी बाहेर आणि मग मी एकटीच असते घरामध्ये. तर मग मी एकटी घरात असल्याच्या नंतर मी व्हिडिओ काय बनवणार आणि तुमच्यासोबत मी काय शेअर करणार, त्याच्यामुळे मग कसं कॉन्टेंट पण काय भेटत नाही. त्याच्यामुळे भरपूर दिवस झाले तुमच्या भेटीला काही ब्लॉग आले नाही आहेत. पण आज बरं घरी आहेत तर कमीत कमी आज तरी मी व्हिडिओ शूट करते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आमची रविवारची धमाल मस्ती बघूया दुपारपर्यंत किती ब्लॉग शूट होते. जर आज जमलं मला तर आज लगेच देईन तुम्हाला हा ब्लॉग, नाही जमलं तर मग छान असं उद्या तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. ओके, सो चला आता चिन्मय गेला आंघोळीला, म मोनिश झोपलाय, आता मोनिशला जाऊन उठवते. आणि मंडळी, तुम्हाला बॅकग्राऊंडला असं खूप पक्ष्यांचा आवाज येत असेल तर आमच्या इथे ना हे आहे, काय बोलतात त्याला, खारुताई आहे, खारुताई दोन आहे. नारळाच्या झाडावरून त्या लिंबाच्या झाडावर चढतात, तिकडनं उतरल्या ना की खेळत खेळत पेरूच्या झाडावर चढतात, तिकडनं लगे आंब्याच्या झाडावर जातात. असं म्हणजे दिवसभर त्यांचं ते रुटीन चालूच असतं. असं खेळतात ना दोघी पण. येतोय तुम्हाला आवाज? नारळाच्या झाडावर नारळाच्या झाडावर बसले आणि तिकडनं चू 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 करते. <laughs> भारी वाटतं, पण त्यांचा आवाज इतका गोड वाटतो ना. आणि असे जेव्हा अंगणामध्ये येतात ना, खेळतात ना, इतकं भारी पळतात ना ते, असं वाटतं त्यांच्याकडे बघतच बसावं, इतकं छान वाटतं. तर चला आता चिन्मयची आंघोळ झालेली आहे, त्याला आता चाय वगैरे देते आणि मी माझं घरातलं सगळं कामं आता आवरायला घेते. सो चला आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि आज आपला हा व्हिडिओ कोणी पहिल्यांदा पाहत असणार तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान असा कॉमेंट करा की तुम्हाला आजचा हा ब्लॉग माझा कसा वाटला, काय काय आवडलं आजच्या दिवसभरामध्ये जे मी तुमच्यासोबत शेअर केलं, त्याच्यातून तुम्हाला कोणती गोष्ट आवडली ते मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जे तुम्हाला आवडत नाही ना ते तुम्ही मला सजेशनसुद्धा देऊ शकता. सा माझं जिथे चुकलं ना तिथे तुम्ही मला सांगू शकता की ताई तू हे इथे चुकलं किंवा तिथे चुकलं, तर मी त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मंडळी. सो चला आता चला आता झाडलोट सगळं करून घेते. आणि ही चक्की मनीषला कोणी दिलेली काय माहिती, मनीष घेऊन आलेला. चला आता झाडलोट करून घेते. आणि मशीनवरती धूळ बघा, आपल्या मशीन बाहेर असते ना दिवसभर, किती धूळ आहे बघा मशीनवर. तर शिवण क्लास करायला पण जायचं आहे मला. आता बघूयात, काल्हेरला घेतात एक दोन ठिकाणी, तर जाऊन चौकशी करून येईन, कारण की मग मशीन आणलेली ती अशीच पडून राहणार, मग त्याचा काय उपयोग नाही ना. तर बरं जाऊन शिवण कामाचा क्लास कुठेतरी लावते एखाद महिना, मग जेणेकरून मला समजेल कसं नक्की काय करायचं ते. नाहीतर ते मशीन अशी धूळ खाऊन खाऊन पडून पडून ते अशीच खराब होईल. चिन्मय पण मला बोलला जाऊन क्लास कर एखाद महिना, जेणेकरून तुला थोडंसं तरी येईल, तुझं तू करू शकते ना त्याच्यामुळे. सो चलो हे बघा आमचा लक्की मस्त एन्जॉय करतो आज, सुट्टा सोडले त्याला डायरेक्ट. आणि मोनिश चालला कामावरती, मोनिशला आमच्या रविवारी पण सुट्टी नाही. चिन्मयचं बघ चालले इकडे बघा, मच्छी पकडायला जायची तयारी सुरू आहे इकडं. ए बाबू ये लक्की, हा इकडं त्याला संडास चालले, ये चल जाऊ, चल रस्त्यावर फिरायला जाऊ, चल चला ये ये मी चाललो, चल बाय बाय, चल म्हणून आपण चल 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 आपण चला आपण चला जाऊ, चला bye bye Lucky, bye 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 Lucky, bye bye. जाऊ आम्ही सोनू, आपण जाऊया, चल सोनू आपण जाऊया, चल. आला आला लक्कीच्या गळ्यामध्ये लोरणा बांधले ना, मग सोडले त्याला. <laughs> चल चल घरी, चल घरी घरी घरी, अरे घरी घरी चल. असा त्रास देतो ना लक्की रात्री, असा त्रास देतो ना बाबा बाबा, रात्री कसा त्रास देतो चिन्मय. हा एखादा छोटा बाबू कसा जन्माला आल्यावरती एक दोन तीन महिने असा त्रास देतो, रडतो रात्री, तसा रात्री रडतो तो नुसता. दोन दिवस झाले काय काय होते काय माहिती. बकरी आहे का तू गावात खाते पिल्लू? लकू बकरी आहे तू? कसा गवत खातोय बघा, बघा कसा झोपलाय बघा आता. मान कुठे आहे ना तोंड कुठे यायचं आता. आता असा पूर्ण दिवसभर झोपेल, फक्त दुपारी जेवायला उठेल, आता पुन्हा झोपेल. मंडळी लक्कीने म्हणजे इतका त्रास दे द्यायला सुरुवात केली ना, दोन तीन दिवस झाले. परवाच्या दिवशी तर पूर्ण रात्रभर नाही झोपला, सकाळचे आठ वाजले तरी झोपला नाही. आठ साडेआठ सव्वा आठ साडेआठ वाजता मग धूम झोपला, पूर्ण रात्रभर झोपत नाही. दोन तीन दिवस झाले, काय झाले काय माहिती, रात्री पण तसंच झालं. <laughs> नुसतं त्याचं म्हणणं असं की माझ्यासोबत कोणीतरी खेळा आता. तर रात्री कोण खेळणार, दिवसभर माणसं काम धंदे करून दमलेली असतात.
मग ते मला खेळावं लागतं त्याच्यासोबत. आणि मला पण मग कसं जागरण जर जास्त झालं ना तर मला लगेच डोळे दुखायचे चालू होतात आणि मग असं वाटतं मी आजारी झाली, अशा डोळ्यातून नुसत्या पाण्याच्या धारा लागतात. मग मग रात्री काय केलं, येऊन त्याच्याजवळ झोपली. मग कुठे जाऊन झोपलाच जरा पहाटे, बिलकुल झोपत नाही. रात्री दोन तीन वेळा बाहेर आणलं, फिरवलं. त्याचं म्हणणं असं की तुम्ही पण झोपू नका, मी जागा आहे ना तर माझ्यासोबत तुम्ही पण खेळा. म्हणजे बघा ना, आपल्या घरात जेव्हा लहान बाळ जन्माला येतं आणि तेव्हा ते लहान बाळ कसं रात्री जागरण करतं आणि दिवसभर झोपा काढतं, सेम टू सेम आमच्या लकीने तसंच धंदा उचललाय आता. म्हणजे तेच काम उचललंय लहान बाळासारखंच. आता ना मोनिशने त्याला जाम हलवलं इकडनं तिकडनं तरी उठत नाही. <laughs> मोनिश मला सांगून गेलाय त्याला झोपू नको आता, झोपून नको देऊ, नाहीतर आज पुन्हा तुला नाईट ड्युटी करायला लागेल त्याच्यासोबत. तर काय करू आता, हलवते कधीपासून ना उठत होता. आता बाथरूम सगळं शी शू सगळं करून आला बाहेरून, तर तसं झोपलाय आता. <laughs> चला आता मोनिश पण, मोनिशला आज काही सुट्टी नाही, त्याचं काहीतरी काम बाकी, तर तो कामावरती गेलाय. आणि चिन्मय गेलाय मासे पकडायला. तुम्ही तर पाहिलं पीठ मळत होता तो गव्हाचं पीठ, ग- गोळा बनवला पिठाचा आणि तो गेला मासे पकडायला. आणि आता मी काय करते, जेवण बनवते यांच्यासाठी काहीतरी मच्छी आणि भात बनवेन. लकी लकी सोनूसाठी मस्त पायमुंडीचा बेत आहे आहे आणि थोडंसं चिकन राईस बनवेन त्यांच्यासाठी. तर चला आता आजचा दिवस एकदम खूप धावपळ कामात असणार आहे, तर ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मी पुन्हा सगळ्यांची मनापासून माफी मागते. तर चला आता जेवणामध्ये ह्यांच्यासाठी मच्छी बनवायची आहे आणि भात बनवेन मोनिशांनी ह्यांच्यासाठी. लक्की सोनूसाठी पायमुंडी घेऊन आलेत, मुंडी नाही पाय घेऊन आल्यात कोंबडीचे, आणि चिकन आणलं आहे थोडंसं, तर मग त्यांच्यासाठी चिकन राईस पण बनवेन थोडंसं. आणि आमच्यासाठी म चिन्मय बोलला की आज आपल्यासाठी काहीतरी जेवण ऑर्डर कर. तर काय बोलला तो, पनीर लाजवाब काहीतरी बोलला तो, ते ऑर्डर कर सांगितले आणि रोट्या सांगितल्यात. बघू आता गेलाय मासे पकडायला, आल्यावरती मग बघू तो जातो जेवण आणायला की मला जावं लागतं, बघूयात आता. चलो हे बघा इथे मासे आणल्यात पकडून. ओ भाई साहब, बाबा बाबा डेंजर काम है यो. वाह वाह भाई साहब, ये तो पौना किलो का एक है.
अर्धा किलो वरती आहे.
हा हा बघा कुठे चालला आता, हा काय चरायला चालला काय? लकी तुझ्याकडे येतो तो, आणि तू झोपू नको बच्चा. बघा बघा कसा अंग मोरा टाकते बघा, आलशी कुठला. आंघोळ करायची आज तुझी. हे बघा इथे मस्त मासे कट करायला लावल्यात. या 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 संडे एकदम जोरानं वाटते आज तुमचा. स्टेशन वरती बरं मच्छी साफ करायला मजा येते ना, मला तर जाम मजा वाटते.
हो ना, पटकन होते, आरामशीर होते.
हा ना.
करो करो, संडे एकदम स्पेशल आहे आपका.
आता तुमचा उपास कालच खपला तर बरा होता.
का म्हणजे आज संडे स्पेशल झाला असता का?
असं तुला वाटतो बा.
<laughs> बघा, खा खातात यावी ना, माझ्या नावाची खराबी करतात नुसतीच.
मग असं वाटतो ना तुला.
काय म्हणजे उपास सुटायला पाहिजे होता.
हम्म, महिना खपाला होता कालच.
<laughs> बघितलं कसं जोक मारतात. खाने काय आपको नाम बद, ब- खराब मेरा कर रहे हो.
बघ चरबी बघ कोरी चरबी ते तुपासारखं लागतील खावाला.
हम्म. हा ग? खा खा.
ते तुम्हाला ठेवू, हे मोठं माझं तुम्हाला,
अजून दोन तीन दिवस बाकी आहेत.
तुला दोन तीन करायचं उद्या दिवस फक्त.
मग म्हणजे मंगळवारपासून खाऊ शकतो.
हा मग
असं असं म्हणजे आम आमची दोघांची सोय चालू आहे का?
हा हे तुम्हाला नाही ते चांगलं लागणार नाही माझं.
देवा देवा.
बारीक बारीक आणून जाऊ. हे बघ म्हणून म्हणून हे बघ तोरले नाही बघ, अक्का ठेवले बघ.
हा म्हणजे मोठे मोठे आम्हाला ठेवल्यात का? हा ग देवा, म्हणजे आमची सोय दोन दिवसाच्या नंतर उपवास सुटणार आमचा.
हे बघ यो यो पण अक्का ठेवेल अक्का.
तुम्हाला कुठे आमचा अर्धा जीव टाकला त्याच्यात असा?
हा मग ते चांगलं बी लागणार नाही.
नाही नाही, एक महिना कसा गेला तर समजला पण नाही बघा ना.
हो ना, करा समजा.
मी म्हणजे इतकी नॉनव्हेज खाणारी बाई, कडक पडला एकदम मार्गशीर्ष महिना.
हो ना,
आश्चर्य नाही वाटलं काही? कुछ ताज्जुब नहीं हुआ क्या आपको?
महिना कसा केला मला समजून नाही.
चला मस्त साफ करा तुम्ही मासे, मी आता जेवण बनवते दुसरं.
यो तुला अख्खाच एक तलून देवाचा मंगळवारी.
हा कोणला मला?
हा एकटीनेच खावाचा म्हणून अख्खा ठेवले बघ.
बाबा बाबा. हा हा अगं त्याला करवे बिरवे तर फार काही.
ते नंतर मंगळवारी यो आम्ही दोघा खाऊ लागणार ते, यो तुम्ही खावाचा, तुम्ही एकटीनेच खावाचा.
हा ग, म्हणजे तो मोठा मासा माझ्यासाठी ठेवला असा? बाबा बाबा. बघितलं का मंडळी कसं चिडवतात मला, सांगते मोठा मासा तुझ्यासाठी आणले.
ये पांढरा काय
त्याला तुम्ही पारायला पा- पाहिजे होतं
नाही, ते फार ना सावकाश. उद्या बारीक कापत असते बारीक कापू.
नाही म्हणजे आता जेवण बनवायचं ना तुम्हाला तुम.
तीन बाजू कापल्या ना.
हा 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 बस पाणी देऊ अजून.
थांब देवली काय अजून?
फोटो फोटो कशाचा पाठवू? पोरीचा लगीन करायचा का तुला? करे बमच्या लगीन करते का एकोणावीस वर्षामध्ये? चला मंडळी, आता चालले मी काल्हेरला. हॉटेलमधून थोडंसं पार्सल घेऊन येते. चिन्मय बोलला आज काहीतरी पार्सल खाऊयात जेवणामध्ये. सो चलो आता. आणि मी सकाळपासून कानातले नाही घातले. चलताय सब कुछ. <laughs> ए बघितलं मंडळी, का पडला बिडला नाही ना डोक्यावरून?
तर आता आली आहे शूजच्या दुकानामध्ये. मला चप्पल नव्हती, खराब झालेली, तर जरा आता आलीच आहे काल्हेरला, तर ते पण घेऊन जाते लगेच. तर बघूयात आता कोणती घ्यायची. तर आता या दोन मधून बघूयात कोणती घ्यायची ती आपण. दोन्ही पण छान आहेत. बघू, ही तर डिसाईड केले आपण. आता माझ्यासाठी सँडल तर घेतली आहे आणि आता जाऊयात आपण हॉटेलमध्ये पार्सल घ्यायला गुरुकृपामध्ये. सो आता तिकडे गेल्यावरतीच भेटते तुम्हाला. आणि गाडी मी खूप लांब पार्क केली आहे. चल चला चिन्मय घे, मस्त गरम गरम रोटा आहेत बघ. आणि हा आपला पनीर लाजवाब,
ते मी जाते चपाती
हा बटर रोटी.
टाटा नको तुला
हो नाही, मी नंतर जेवेन. हे असं कसं आहे पनीरचा पीस?
तसंच असते.
मोठा नाही प्लेन ते
ग्रेव्ही ते ग्रेव्ही.
ग्रेव्ही भारी लागते पण याच्या. पनीर लाजवाब.
बस घे, बस बस बस.
बस
मी पण जेवतो.
घे. मोनू नाही अजून आला जेवायला?
नाही ना
घे,
अजून एक दे रोटी.
खा लो अभी पेट भर के. कितना दिन से गाठे का सब्जी, मुले का सब्जी. कसं वाटतं चिन्मय? पनीर लाजवाब. <laughs> पनीर चिल्ल्यापेक्षा पनीर लाजवाब भारी लागतं उलट. चिन्मय
तीन दिवस तीन.
कशाला न्यू इयरला त्याला त्याच्याकडे बघू.
हा ना,
न्यू इयरला काही आहे का सिक्रेट?
तीन दिवस.
काय सुनत बिनत नाही एवढे ना न्यू इयरला? <laughs> काय काय लग्नाची प्लॅनिंग नाही केली ना न्यू इयरला? सून काय तुला गिफ्ट?
नवीन वर्ष, तीन दिवस, तीन
दोन हजार पंचवीस चालू होईल दोन दिवसात, तीन दिवस राहिले.
तीन दिवस, तीन
नक्कीच भाऊचं लगीन नाही एक तारखेला असं वाटतं मला.
तीन दिवस.
काय बोलतो काय बोलतो? मम्मीला काम धंदा नाही राहिला, मम्मीची कामं कोण तू करते का?
सोनू इथे, इथे सोनू
नाटकी झाले दुपारपासून दुपारपासून पनीर लाजवाबच खाते चिन्मय.
दे
काय
थोडा बघ.
बाहेर आण ना तुझा आहे ना बाहेर.
बस बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, बस चिन्मय नको बस बस.
मी जेवते कधी घ्यायला.
टाकते मी तरी बारकी
मग तुम्हाला बारकीच बोलले मी, लाईट झालं तरी सकाळ.
ते दोन लाईट सगळ्या.
हा तवाच काळोख पडले. बस रे बस रे, एवढं बस झालं. पनीर लाजवाब बस चिन्मय.
खा तुला.
या मंडळी जेवायला.
आमचा दुपारी दुपारी आणलेला पार्सल आमचा काही संपला नाही अजून, नाही चिन्मय? या मंडळी जेवायला मस्त पनीर लाजवाब.
मच्छी खाल्ली तरी पण
काय मच्छी कशी खाईन मी? पागल, माझा उपवास आहे ना. का डोका बिका फिरले का तुझा?
खाल्लं नाही.
कोण सांगितलं तुला?
मी बघितला.
तो होता का इथं? हम्म
हा,
मच्छी खाल्ली असती त्याच्यावरती मी दुधाचं पनीर घेतलं असतं खायला. पागल.
खाल्ली की नाही?
उद्याचा दिवस उपवास आहे अजून, सोमवार.
खाल्ली की नाही?
हम्म. मी एवढंच जेवण घेतले ना म्हणून चिन्मय मला सांगतो तू बोलतो जेवली मच्छी नाही. सो लकीचं चालू झाला का आता परत नाईट ड्युटी चालू झाली आतापासूनच. आज त्याला फिट मारेन मी, जाम मारेन त्याला मी आज. मला रागच आलाय आज त्याच्यावर. दोन दिवस झाले तर पोरगं काय रात्री झोपू देत नाही मला. काय तुझा हा बघा जेवला तरी पण बघा पटकन आला बघायला. लकीला ना आमच्या काय होते काय माहिती मंडळी, रात्री बिलकुल झोपत नाही, असं रडतो रडतो. म्हणजे का रडतो तुम्हाला सांगू का? त्याचं काही दुखत नाही, फुकत नाही, काहीच नाही. त्याचं म्हणणं असं का मी त्याच्या जवळ बसून खेळलं पाहिजे. मग तो रात्रभर त्याच्यासोबत खेळायचा आपण, दुसरं कोण नाही पाहिजे त्याला, फक्त मीच पाहिजे खेळायला. हा पोरगा काय करतो, दिवसभर झोपा काढतो दिवसभर, आणि रात्र झाली ना की त्याला खेळायची मज्जा येते नुसती. रात्रभर रोज कोण जागणार, कारण की आम्ही मला दिवसा दुपारी काही झोपायला काही भेटत नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला दुपारी झोपच येत नाही. मग रात्री माणूस नाही झोपणार मग कधी झोपणार? आणि माझ्या पाठी हात धुवून लागतो खेळायला, म्हणजे तू खेळ. मग रात्री काय झालं माहिती का, पावणे तीन वाजेपर्यंत जागी होती त्याच्यासोबत. मी उठून रूममध्ये गेली ना की बोंबलायचं चालू लगेच. मा पावणे तीन वाजता रात्री काय केलं, त्याच्या बाजूलाच बसली आणि बसल्या बसल्या झोपली तिथे, तेव्हा जाऊन कुठे गुपचूप बसला तो. आता तुम्हाला ब्लॉगमध्ये आवाज येत असेल तर जरा रडतोय बघा. काय आहे तुझा? नाही सांगत मी तुझ्या गाराने नाही सांगत बाबू, बोललेला पण जरा समजते त्याला नाही ती कुठली. चला या आता मी जेवून घेतोय मस्त. पनीर चिकन लाजवाब बोलणार होती, पनीर लाजवाब, पनीर लाजवाब आणि भात. बघा लकी रागवले बघा, रागवले बघा, त्याला आरडले ते त्याच्यावर. जरा ओरडलं तर आवडत रागले आमचं ओरडलं तर. रातचे आज जागवलं ना रात्रभर जाम मारीन मी आज, झाडू ना काठे मारीन मी. अख्खी रात झोपला नाही रात्रीने, नुसता लढत होता. त्याचं म्हणणं असं का माझ्याजवळ खेळा, मग अख्खा दिवस झोपते बमच्या.
नको, तू नको आहे, नको बाबू आहे तू. हा, तू मम्मीच्या पोल्या आहे ना बाबू? हा हा, पोल्या आहे, पोल्या मम्मीच्या बाबू आहे तू. हो हो, हाय हाय हाय, मम्मीचा बाबू आहे तू. हो हो, झोपा झोपा झोपा. तू बाबूच आहे मम्मीचा, बाबूच आहे तू. आ, जाऊ दे, तू बाबूच आहे मम्मीचा. झोप झोप झोप. नाही नाही नाही, मग येडा बाबू आहे तू. हा, येडा बाबू, येडा बाबू, लकी आमचा येडा बाबू आहे. नाही नाही, मग तू कोण आहे, कोण आहे तू? गुड बॉय पोरगा आहे ना मम्माच्या, गुड बॉय बाबू आहे ना तू? हो हो, माझ्या लाडाच्या पोर आहे, लाडाच्या लाडाच्या. चांगला लक्की आहे माझा, चांगला लक्की आहे.
चावते.
लक्की चांगला बाबू आहे, लक्की चांगला बाबू आहे. हो हो हो, खूप चांगला बाबू आहे. बसा आता खाली, बसा खाली, बसा खाली, बसा आता. आता खाली बसा. आता खाशील मार खायला रंगावर आलीस तू. एक चोपा एक चोपाडा खाशील आता गपचूप गपचूप. तवा काही झोपला काही अरे ना पागल. हा, चाव का कानाला चावा मार, चावा मार. हो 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 हो, माझ्या लकी बाबू रे, माझी लकी पोरगी आहे तू. बाबू आहे मम्माची तू. वेडा पोरगा आहे ना, वेडा.